काका पण येतील. Hello ma'am. Hello. चष्मा लावून बघते तुम्हाला. चष्मा लावून बघते मी तुम्हाला.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं लीची का फनमध्ये. आम्ही आज आलो आहे कास पठारला आणि आता वाजले आहेत सकाळचे 7:30 आणि आता आम्ही मस्त फुलं बघणार आहेत. आणि माझ्यासोबत एक कविता. किती भारी क्लायमेट आहे. काहीच नाही फुलं दिसत आहेत. सो आता आम्ही आलोय कास प्लॅटूला.
हाँ.
वो वाइट वाला दिख रहा है ना?
हाँ.
टर्मरिक.
अच्छा, टर्मरिक है.
रान हळद. अच्छा, जंगली.
जंगली है.
ये दिख रहा है आपको, ये इसको बोलते हैं टोपली का. पहला फ्लावर इसको 2008 में आया था, उसके बाद आया 16.
8 साल में आता है ना?
24 में।
हाँ.
हर 8 साल के बाद एक बार आता है. देखो, पूरा प्लांट सीजन पूरा भर गया है.
तो ये सीजन है क्या ये साल का?
हाँ, ये सीजन है बराबर.
इधर का सीजन है.
हाँ. हाँ,
त्याचा दुसरा कलर.
लाईट आणि
अच्छा.
ना कलर देखो ना.
हा, लाईट अँड डार्क शेड.
दिख रही है? इधर ये देखो, ऑर्किड है. ये भी चपटे आमरी इसको बोलते हैं.
ऑर्किड.
अच्छा.
लोक येतात यार.
अच्छा.
इथून सुरुवात करायची.
बर.
कविता अभ्यास करते फुलांचा,
आज मी आली आहे कास पठारला, मुंबई टू सातारा इतका प्रवास करून खास ही फुलं पाहण्यासाठी. मग हे आहे त्यांचं पॅम्पलेट म्हणू शकता, नाही एक ब्रोशर आहे. त्यामध्ये त्यांनी सगळी इन्फॉर्मेशन प्रत्येक फुलाची दिलेली आहे आणि तुम्ही इथे आलात की तुम्हाला गाईडसुद्धा मिळतील. सो त्याचा लाभ तुम्ही घ्यायला विसरू नका.
कारण का खूप वेगळी प्रकारची फुलं आहेत, आपण कधी बघितली पण नसतील.
प्रकारची फुलं आणि त्याची नावंसुद्धा त्यांनी मस्त मराठीत आणि इंग्लिशमध्ये दिलेली आहेत. इंग्लिशमधले सायंटिफिक नेम्स त्यांनी मेन्शन केलेले आहेत. तर इथे येऊन फक्त फोटोच काढू नका, तर इन्फॉर्मेशनसुद्धा गोळा करा, म्हणजे आपल्याला कळतील किती एक्झॉटिक फ्लावर्स आहेत जे फक्त काही महिन्यांसाठी उगवतात, तेही इतक्या सुंदर पावसामध्ये. सो आता बघते मी.
आम्हाला पण दाखवा.
बघा,
मला फक्त एकच लक्षात राहिलं, ते मिकी माऊस.
मिकी माऊस,
गवती दव बिंदू, जरतारी लक्षात आहे एक,
जरतावी,
आभाळी,
आभाळी,
निलिमा, निलिमा पण लक्षात राहील, सोनकी, भारंगी.
टिक्का, भारंगी, गेळा, हिरडा, हिरडा,
मन लावून अभ्यास करते, कारण का हिला घरी गेल्यावर पप्पा क्वेश्चन विचारणार आहेत, कोणती कोणती फुलं बघितली आहेस.
हिरडा, आदुंदा, निसुर्डी,
मी थोड्या वेळाने हिला विचारते कोणती कोणती फुलं बघितली, बघूया लक्षात राहतात का.
निसुर्डी, हिरडा, मिकी माऊस,
जरतारी, निलिमा, बघून काय सांगतेस रे?
नीलकंठ, पिंडा. मनाची नावं ठोकली तरी कोणाला कळतायत आता.
हो. कविता भिंगाने बघते.
हे फक्त एकच आहे इथे कार्निवोरस प्लांट जे आपण म्हणतो, आणि ते असं कोणत्या एका कोपऱ्यात आहे, ते कुणालाही सापडणार नाही, पण यांनी आम्हाला इथे येऊन दाखवलं.
ड्रोसेरा.
आणि ते त्याचं सांग काय आहे?
आणि ते मॅग्निफाईंग ग्लासनीच पाहता येते, कारण ते इतकं छोटूसं आहे की आपल्या नेकेड आईजनी पाहता नाही येणार आणि ते दिसणार सुद्धा नाही व्यवस्थित. सुंदर.
हे आता कविता बघत होती झूम करून. हे किडे खाणारी वनस्पती आहे ना, ड्रोसेरा इंडिका.
गवती दफबिंदू. छान. चलो.
हे फूल आता 31 2031ला फुलणार.
कविता आणि मी मस्त फुलातून चाललोय. कसं वाटतंय कविता?
कास पठार छान वाटतंय. म्हणजे मी त्यांना विचारलं की अजून फुलं येतात का, बट ते म्हणाले की हेच मॅक्झिमम आहेत जे दिसतात. सो आम्ही खुश आहोत ही सगळी फुलं पाहून.
सो हा आहे सेल्फी पॉइंट. कविता आमची दमली आत्ताच.
दमली नाहीये मी, आरामात. मला पीस हवंय, पीस, म्हणून मी बसले.
Green peas, green peas.
green Peas नाही, मेंटल पीस.
तर आता आम्ही एका गार्डनमधून दुसऱ्या गार्डनमध्ये आलोय आणि ही लपाछपी खेळते. तर वातावरण खूप मस्त आहे, थंडगार, गरमीच नाही इकडे. तर इथे कोणती कोणती फुलं आहेत बघू. आणि हे पुढे चाललेत आणि आम्ही सगळे एकत्र आलो आहोत. हिच्या हातात एक फुल आहे, हिला त्याचं नाव नाही माहिती आहे, तर ती त्याला काय म्हणालीस तू?
Purple flower
घेवडा.
एवढा.
<laughs> ते सगळीकडे फ्लावर्सच फ्लावर्स आहेत. हे थोडंसं चालल्यावर मस्त छोटासा लेक आलाय. सो आता आम्ही इथे मस्त टाइम स्पेंड केलं आणि आता आम्ही इथून निघतोय नेक्स्ट पॉइंटला. सो आता मी ट्रेकला चाललोय. हा पूर्ण डोंगर चढणार आहे, माहित नाही.
ॲक्च्युली खालून थोडंसं जे 10 मिनटाचा पॅच आहे तो थोडासा डिफिकल्ट आहे. तो मी एकटीच चढले, फर्स्ट टाईम ट्रेक केलं असेल, मला चांगलं वाटतंय. वाईट गाडी आहे ना, तिथून आम्ही चढत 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 वर आलो, पण थोडा वरचा जो पॅसेज आहे ना तो खूप डिफिकल्ट आहे आणि तो मी चढली आणि मी चढल्यावर मला हा नजारा दिसला आहे. कविता, खरंच मला विश्वास नाही होत आहे की मी असं ट्रेक केलं आहे, फर्स्ट टाईम केलं असेल, पण चांगलं वाटतंय. एवढं वर आल्यावर काहीतरी छान बघायला मिळतंय. कविता मला कॉंग्रॅच्युलेशन बोलते. Thank you, thank you.
Pinky, this is for you. I am proud of you.
Thank you.
Your first ever trek.
गेल्यावर खूप छान असं बघण्यासारखी प्लेस आहे, खूप सारे फोटोज काढू शकतात.
आणि ही सिक्रेट सिक्रेट प्लॅटू आहे जो जंगली आउटडोर्सने डिस्कवर केलाय.
जर तुम्हाला पण यायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्कीच तुम्हाला त्यांची लिंक शेअर डिटेल्स देईन.
डिटेल.
आता आम्ही जरा मज्जा करतो, फोटोज काढतो. हे डोंगर आणि हा खालचा व्ह्यू. तर आज आम्ही आलेलो कासला, कास पठारला एका ऑर्गनायझेशन थ्रू. आणि आम्ही रात्री काल बसलो, आज सकाळी उतरलो, फ्रेश झालो आणि <clears throat> कास पठारला जाऊन आलो. आणि आता आम्ही एका त्यांच्या सिक्रेट काय बोलतात त्याला, सिक्रेट त्यांनी एक प्लेस शोधून काढली आहे, त्या डोंगरावर आहे. आणि थोडंसं डिफिकल्ट आहे ट्रेक, मी फर्स्ट टाईम केलं आहे, पण मी केलं आहे, मी घाबरली नाही आहे आता. आणि आज दुपारी परत आम्ही निघणार आणि रात्री घरी पोचणार. आणि वरती आल्यावर तर मस्तच नजारा आहे, सगळीकडे हिरवळ, खाली बघायला पण मज्जा येते. खूप मोठाच्या मोठा हा डोंगर आहे. सो वरून मस्त खाली गाव दिसते, ही नदी दिसते आणि आमची कविता सेल्फी काढते. अच्छा, ती पण तिचा मिनी ब्लॉग करते वाटतं. आणि हे मस्त हिरवळ.
अच्छा.
काय? सो कविता म्हणते की ही नदी नाही आहे, हे कोयना डॅम आहे. सॉरी, लक्षात ठेवा. तर आता आम्ही इथे मस्त टाइम स्पेंड केला, थोडेसे रील शूट केले आणि आता आम्ही परत खाली उतरतोय. होपसो ते पण थोडंसं इझी असावं उतरणं, बघूया. चोर येतोय, चोर. हा बघा चोर. काय चोरी केलंस?
Peace of mind.
चढशील नाही ते वर?
हो हो,
उंच आहे थोडंसं.
कुछ नहीं हो जाएगा.
चोराचा व्हिडिओ करते मी. येऊ? आरामात आरामात. ही बघा कुठे जाऊन बसली. उतरायचं खाली तरी पोरगी जाऊन बसली फोटोशूटसाठी. फायनली इथून चढून ह्या टोकापर्यंत कंप्लीट वरती जाऊन मजा केली.
तर आम्ही गेलो होतो सप्टेंबरला. मी ब्लॉग थोडासा लेट पोस्ट करते आहे. आणि जर तुम्ही म्हणजे तुम्हीसुद्धा नक्की जाऊ शकता एकदा, तर नक्की प्लेसला त्या व्हिजिट करा, खूप छान आहे ती प्लेस. आणि जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा लीची का फनला. बाय.